नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंग जनता दल सामजिक संघटनेच्या राहुटी आंदोलनात दिव्यांग मंत्री अतुल सावे यांचे आश्वासन. आत्ताच एक्सप्रेस गंगापूर प्रतिनिधी. राज्यातील अपंगांचा जलदगतीने विकास व्हावा त्याकरिता राज्य व केंद्र शासनाने अनेक शासन निर्णय निर्गमित केलेले आहे. परंतु प्रशासनातील भ्रष्ट व कामचोर अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे अनेक अपंग योजना व सर्व सवलती पासून वंचित राहत आहे व त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून अपंगांच्या 11 मागण्यांसाठी अपंग जनता दल सामजिक संघटनेचे ज्येष्ठ अपंग सेवक माननीय श्री सुधाकरराव काळे यांच्या नेतृत्वात अपंग मंत्री श्री अतुल यांचे निवासस्थान मोरेश्वरीला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी अपंगाचे राहुटी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याची दखल घेत अतुल सावे अपंग मंत्री यांनी 5 लोकांचे शिष्टमंडळ बोलावले व त्यामधील पहिली मागणी असलेली संजय गांधी योजनेचे अपंग मानधन वाढ करावी यावर अधिवेशनपूर्व वाढवण्याची घोषणा करण्यात येणार असे आश्वासन देण्यात आले व उर्वरित 9 मागण्यांसाठी बैठक लावण्यात येईल असे लेखी पत्र देण्यात आले. यावेळी जाकीर शेख, सुधाकर काळे, राजीक शाह, अखिल शेख, करमत शाह, कांचना कुकडे, धनश्री पाटोकार, राहुल वानखेडे, किशोर नागदिवे, नासिर बेग, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजिक इलियास अली सर, सरनेज पुनसे, ज्योती देवकर, शेख कलीम, राजेश पाटोकार, ज्योत्स्ना खडसे व शेख जहूर, विजय टेले, शकीर शेख, सुधीर कोहरे, ज्योत्स्ना खडसे, अण्णा येलचड, जावेद आरिफ, नूर चौदार, पिनू कुडले, आसिफसह कार्यकर्ता हे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विरोधी पक्षातील आमदार रोहित पवार यांनी दिव्यांगांच्या आंदोलनाकडे केले दुर्लक्ष. आझाद मैदानातील आंदोलनाला पाठिंबा न दिल्याने दिव्यांगांची नाराजी. लोकनेता न्यूज नेटवर्क मुंबई प्रतिनिधी. मुंबई आझाद मैदान येथे सकल दिव्यांगाच्या न्याय मागण्यांसाठीच्या आंदोलनाकडे विरोधी पक्षातील आमदार रोहित पवार यांनी पूर्णतः दुर्लक्ष केल्याची तीव्र नाराजी सकल दिव्यांग संघटनांनी व्यक्त केली आहे. अनेक दिवसांपासून विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्ह्यातील आलेल्या दिव्यांग बांधवांनी गनिमी कावा करून विधानभवन परिसर गाठले, परंतु वाहनावर असलेल्या दिव्यांग व्हीलचेअर या साहित्यामुळे त्यांना मुंबई पोलिसांनी विधानभवन परिसरातच ताब्यात घेऊन आझाद मैदानावर आणले. आझाद मैदानात ठाण मांडल्यामुळे त्यांच्या मागण्या शासकीय धोरणात समाविष्ट व्हाव्यात अशी अपेक्षा सर्वांनाच असते. मात्र स्वतःला युवा नेते म्हणवणाऱ्या रोहित पवार यांनी या आंदोलनस्थळी भेट देणे टाळल्यामुळे दिव्यांग बांधवांमध्ये मोठा असंतोष आहे.
सर्वच राजकीय नेत्यांनी केवळ निवडणुकीच्या काळात दिव्यांगांसाठी आश्वासन द्यायची आणि प्रत्यक्षात पाठिंबा न देण्याची वृत्ती आता उघड झाली असल्याचे मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केले. सकल दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवी म्हणाले, सरकारकडून दुर्लक्ष तर होतच आहे, पण विरोधी पक्ष देखील आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने पाहायला तयार नाहीत. रोहित पवार हे युवा नेतृत्व म्हणून ओळखले जातात, पण त्यांनी आमच्याशी संवाद साधण्याचा किंवा भेट देण्याचा साधा प्रयत्नही केला नाही. दिव्यांगांच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. एकीकडे संवेदनशीलतेच्या गप्पा मारणारे नेते जर प्रत्यक्षात अशा संघर्षाला पाठीशी घालू शकत नसतील, तर त्यांची निष्ठा फक्त भाषणापुरतीच मर्यादित आहे का, असा सवाल निर्माण झाला आहे. आंदोलन सुरूच राहणार असून दिव्यांग हक्कासाठी पुढील टप्प्यात मंत्रालयावर मोर्चा नेण्याचा इशारा सकल दिव्यांग संघटना नांदेडने दिला आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Email ID apangjanmanch@gmail.com, mobile number 9834617382, 9834617382, 9673360370, 9673360370. साप्ताहिक अपंग जनमंच. मुख्य संपादक शेख अनिस पत्रकार, कार्यकारी संपादक मयूर मेश्राम. अधिवेशन पूर्वी अपंग निराधार योजनेच्या मानधनात वाढ होण्याची घोषणा करणार. अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या राहुटी आंदोलनात दिव्यांग मंत्री श्री अतुल सावे यांचे आश्वासन. अमरावती. राज्यातील अपंगांचा जलदगतीने विकास व्हावा त्याकरिता राज्य व केंद्र शासनाने अनेक शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत, परंतु प्रशासनातील भ्रष्ट व कामचोर अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे अनेक अपंग योजना व सवलतीपासून वंचित राहत आहे व त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून अपंगांच्या 11 मागण्यांसाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे ज्येष्ठ अपंग सेवक माननीय श्री सुधाकर रावजी काळे यांच्या नेतृत्वात अपंग मंत्री श्री अतुल यांचे निवासस्थान मोरेश्वरीला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी अपंगांचे राहुटी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याची दखल घेत माननीय अतुल सावे अपंग मंत्री साहेबांनी 5 लोकांचे शिष्टमंडळ बोलावले व त्यामधील पहिली मागणी असलेली संजय गांधी योजनेचे अपंग मानधन वाढ करावी यावर अधिवेशन पूर्वी वाढवण्याची घोषणा करण्यात येणार करण्यात येणार आहे असे लेखी पत्र देण्यात असे आश्वासन देण्यात आले व उर्वरित 9 मागण्यांसाठी बैठक झाली. यावेळी जाकीर शेख, सुधाकर काळे, राजीक शाह, अखिल शेख, करमत शाह, कांचना कुकडे, धनश्री पाटोकार, राहुल वानखेडे, किशोर नागदिवे, नासिर बेग, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजीक, इलियास अली, सरोज पुनसे, ज्योती देवकर, शेख कलीम, राजेश पाटोकार, ज्योत्स्ना खडसे व शेख जहूर, विजय टेले, शकील शेख, सुधीर कोहरे, जोशना खडसे, अरुणा येलचड हे सर्व उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जनहिताय सर्वदा महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, पहिला मजला विस्तार, दालन क्रमांक 154, मादाना काम मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032. दिनांक 3 जुलै 2025. अतितात्काळ प्रति जिल्हाधिकारी सर्व. विषय: केंद्र पुरस्कृत योजनेतील लाभार्थ्यांच्या हयात दाखल्याबाबत. विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. केंद्र शासनाने केंद्र पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या हयात दाखल्याबाबत बेनिफिशरी सत्यापन ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट DLC म्हणजे हयातीचे प्रमाणपत्र ऑनलाईन जनरेट करायचे असून जनरेट केलेले प्रमाणपत्र NSAP nap पोर्टलवर अपडेट होणार आहे. बेनिफिशरी सत्यापन ॲपबाबतचे युजर मॅन्युअल या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. केंद्र शासनामार्फत दिनांक 14 व 15 जुलै 2025 रोजी परफॉर्मन्स रिव्ह्यू कमिटीची बैठक नवी दिल्ली येथे आयोजित केली असून सदर बैठकीत बेनिफिशरी सत्यापन ॲपबाबत आढावा घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने बेनिफिशरी सत्यापन ॲपच्या सहाय्याने लाभार्थ्यांचे हयात प्रमाणपत्र digital life certificate online generate करण्याची कार्यवाही तात्काळ करावी ही विनंती. प्रशांत पु. वाघ, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. धन्यवाद.
My name is Pushpa. Welcome to दिव्यांग एकता लक्ष्य channel. Hiring alert. Maya Care is an NGO for supporting person with disabilities for employment. Maya Care has a immediate hiring for person with disabilities. The Maya Care Community Internet, the next best thing to family. Qualification 12th and above. Location Hyderabad. To apply, WhatsApp your CV on this number 9354226328, 9354226328, www.mayacare.org. Thank you.